नमस्कार वडगावकर नागरिकांनो, खरं तर दुपारचा धक्कादायक प्रकार या ठिकाणी वडगावकर नागरिकांच्या पुढे समोर आल्यानंतर मी पुन्हा एकदा या मावळ मल्हारगड या हॉटेलच्या या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर ज्या ठिकाणावरती या सर्व गणेश मूर्त्यांचं विद्रुपीकरण किंवा विटंबना केली गेली होती, त्या गणेश मूर्त्या याच ठिकाणी या कचऱ्यामध्ये टाकण्यात आल्या होत्या. मात्र ज्यावेळेस या सर्व संदर्भातली माहिती या संबंधित ठेकेदाराला मिळाली, त्यानंतर या ठेकेदारांनी त्याच्यापेक्षा अजून भयानक प्रकार या ठिकाणी केलेला आहे. खऱ्या अर्थाने ज्या मूर्त्या इथं सगळ्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यात होत्या, त्या सर्व JCBच्या सहाय्याने या ठिकाणी या जमिनीमध्ये दाबण्यात आलेल्या आहेत आणि अशाच गणेश मूर्त्यांचे अवशेष आम्ही या ठिकाणी जमा केलेले आहेत. पाहू शकता माझ्या मागे इथं अनेक गणेश मूर्तींचे अवशेष आपल्याला या ठिकाणी दिसतील. हे सर्व आम्ही या मातीतनं काढलेले आहेत. खऱ्या अर्थाने या मातीमध्ये हे सर्व अवशेष JCBच्या सहाय्याने घाई गडबडीत या ठिकाणी दाबले गेले होते आणि ते अवशेष आम्ही या ठिकाणी गोळा केलेले आहेत. आपण पाहू शकतो अनेक गणेश मूर्तींचे मुखवटे आहेत, त्यांची या ठिकाणी अवशेष आहेत. खरं तर पाहिलं गेलं तर आपल्या महाराष्ट्राच्या स्वराज्यावरती ज्या पद्धतीचं संकट या औरंग्याकडनं आलं होतं, असंच संकट या आपल्या वडगावकर नागरिकांच्या गणेश मूर्तीवर आल्याचं निदर्शनास येते. पाहू शकता अनेक गणेश मूर्त्यांचं या ठिकाणी विटंबना केलेली आहे. ज्या पद्धतीची विटंबना करून या ठिकाणी या गणेश मूर्तींची मोठ्या प्रमाणात मोडतोड करून या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. खरं तर वडगाव नगरपंचायतने या संदर्भात अतिशय चुकीच्या पद्धतीची उत्तरं दिलेली आहेत आणि ती पूर्णपणे या ठेकेदाराला पाठीशी घालण्याचा प्रयत्न या सर्व नगरपंचायत प्रशासनाने, मुख्य अधिकाऱ्यांनी केलेली आहे. आपण पाहू शकता अनेक मोठ्या प्रमाणामध्ये या गणेश मूर्ती होत्या, या मूर्त्या सर्व या मातीमध्ये दाबण्यात आलेल्या आहेत. कारण का 350 वर्षापूर्वी जसं औरंग्याने आपल्या या सर्व मूर्त्यांवरती ज्या पद्धतीचं संकट आणलं होतं, त्याच पद्धतीचं संकट आता पुन्हा आपल्या या सर्व वडगावकर नागरिकांच्या या गणेश मूर्त्यांवर आल्याचं दिसून येतंय. अनेक अवशेष ज्या पद्धतीचे दिसत आहेत, हे सगळे आम्ही गोळा केलेले आहेत आणि जे हे गोळा करून या ठिकाणी ठेवलेले आहेत. खऱ्या अर्थाने जय मल्हार ग्रुपने या ठिकाणी या सर्व गणेश मूर्त्यांचं विधिवत या ठिकाणी विसर्जन करण्याची भूमिका घेतल्यानंतर जय मल्हार ग्रुपचे काही या ठिकाणी सदस्य, त्यांचे प्रमुख या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आम्ही या सर्व अवशेषांचं विधिवत या ठिकाणी विसर्जन करणार आहे. आपण बोलू शकता विशालजी वैले यांनी या ठिकाणी नुकताच या ठिकाणी आवाहन केल्यानंतर त्याला प्रतिसाद देत या सर्व गणेश मूर्त्यांचं विसर्जन विधिवत करण्याची भूमिका घेतलेली आहे. आपण त्यांना विचारू शकता कशा पद्धतीचे त्यांची भूमिका राहणार आहे.
आज या ठिकाणी आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्हाला जी माहिती कळाली, माननीय Rupesh Mhalaskar यांनी ती पोस्ट टाकल्यानंतर संपूर्ण मावळ तालुक्यात एकच खळबळ उडाली वडगाव बरोबरच. त्यामुळे मला आता नगरपंचायतचे सर्व अधिकारी देखील आले, ते आम्ही विचारलं साहेब कुठे आहे, तर ते म्हणले आम्ही पण शोधतोय, आम्हाला अजून दिसलेलं नाहीये. तर आता प्रत्यक्षात आम्ही इथे डोंगराच्या कडेला येऊन पाहतोय, तर हे व्हायरल झाल्याच्या नंतर किंवा फोटो काढून गेल्यानंतर त्या संबंधित ठेकेदाराला किंवा त्यांच्या लोकांना माहिती मिळालेली दिसते किंवा हे आता हे पोस्ट व्हायरल होणार आहे, तर त्यांनी लगेच जेसीबीच्या किंवा काहीतरी माध्यमातून या ठिकाणी या मूर्त्या गाडून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर.
आमचे सहकारी सोमनाथ भाऊ धोंगडे हे या ठिकाणी बघा औषध दाखवतात. हे आम्ही आलेलो आहे. मंगेशजी खैरे, अतुलजी राऊत आहेत, राहील आहे, रुपेश भाऊ आहेत, आम्ही सर्वजण या ठिकाणी स्पॉटवर आहे. पण हे आता एक जरी पाथानी या ठिकाणी मूर्त्या ह्या गाडल्या गेलेल्या आहेत. हे असं न करता ह्या विधिवत विसर्जन करण्याला पाहिजे होत्या. आणि जर समजा सरांनी एक आता मेसेज टाकलाय, जर त्या नगरपंचायतच्या नसतील तर मग अन्य कोणी आणून टाकले ते, ह्याचा देखील या ठिकाणी शोध घेतला पाहिजे. आणि ह्या हिंदू धर्माचा अशा ह्या आपल्या मूर्त्यांचा कोण विटंबना करते त्याची देखील चौकशी झाली पाहिजे. आणि जो ठेकेदार नेमला गेला नगरपंचायतच्या माध्यमातून किंवा ज्याला विसर्जनाच्या वेळेचं जे हौद वगैरे आहे त्याची जे विधिवत विसर्जन करण्यासाठी दिलेलं आहे, ह्याच्या ठेकेदार काय कसूर झालेली आहे का ही पण त्या ठिकाणी चौकशी केली पाहिजे.
ठेका. निश्चितपणे खरं तर ही जी काय कृती आहे ही वडगावकर नागरिकांना निश्चितपणे या ठिकाणी वेदना देणारी आहे. ज्या पद्धतीचा गणपती बाप्पाचं पूजन या ठिकाणी आपण करतो, त्याची आराधना करतो, मनोभावाने त्याची पूजा करतो आणि त्या लाडक्या बाप्पाचं अशा पद्धतीचं या ठिकाणी विटंबना केली जाईल, त्याचं नियोजन केलं जाईल हे कुठल्याच वडगावकर नागरिकांना या ठिकाणी वाटलं नव्हतं. खरं तर आता या सर्व स्थळावरती OBC सेलचे पुणे जिल्हा अध्यक्ष अतुलजी राऊत हे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांनाही आपण या संदर्भातली त्यांची भावना विचारणार आहोत. तर अतुलजी, या ठिकाणी आपण सर्वजण पाहतोय अनेक मूर्त्यांचं या ठिकाणी जेसीबीच्या सहाय्याने विटंबना केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये तोडफोड केलेली आहे. खरं तर ही परिस्थिती 350 वर्षापूर्वी आपल्या या स्वराज्यावरती पण आली होती आणि तीच परिस्थिती आता पुन्हा या ठिकाणी आलेली आहे, ज्या पद्धतीची विटंबना या ठिकाणी केलेली आहे. आणि आपण पाहू शकता तुम्ही स्वतः काही अवशेष गोळा करताय आणि ते तुम्ही या ठिकाणी जमा करताय. काय भावना आहेत तुमच्या?
अतिशय दुर्दैवी आहे. रुपेशजी यांनी गेल्या एक तासापूर्वी सोशल मीडियाला पोस्ट टाकली होती की गणरायाचं विसर्जन करत असताना ज्या भाविकांनी मनोभावे त्यांची 7 दिवस 11 दिवस पूजा केली त्या गणरायाला विसर्जन करतेवेळी या ठिकाणी प्रशासनाने या ठिकाणी चुकीचं पाऊल त्यांच्याकडून या ठिकाणी उठलं गेलं. त्यांनी एक कचऱ्याच्या ढिगाऱ्याखाली या सर्व गणरायांचे अवशेष या ठिकाणी गाडण्याचा प्रयत्न केला. ही बातमी ज्यावेळेस व्हायरल झाली त्यावेळेस अनेकांनी त्यावेळेस तीव्र जाहीर निषेधाच्या प्रतिक्रिया उमटवल्या आणि लगेचच की रुपेशजी देखील जागेवर पोहोचले, वडगाव नगरपंचायतचं प्रशासन देखील आलं. पण आम्हाला असं सांगण्यात आलं की तिथं काहीच नाहीये, तिथं फक्त माती आहे. पण आता वास्तविक पाहता एवढ्या एक तासाभरामध्ये किती विक्रूरपणे काम केलं जातं याचं एक उदाहरण मूर्तिमंत दिसतंय. कारण का हे गणराया यांचे आपण अवशेष जर का पाहिले, हे ताजे आहेत. हे आता एक तासापूर्वी असे नामशेष केलेले आहेत, गाडलेले आहेत. ज्या लोकांनी मनोभावे त्यांची पूजा केलेली आहे त्या गणरायाचं हे असं अवशेष पाहून खरंच वाईट वाटतंय. या प्रशासनाचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि अशी विटंबना गणराया, या प्रशासनाला चांगली बुद्धी दे. आम्ही तुझ्याकडे एकच मागणं करत असतो की सर्वांना चांगली बुद्धी दे. या प्रशासनाला आता खरंच बुद्धीची आवश्यकता आहे. हे भ्रष्ट होत चाललेले आहेत का? हे मातीखाली असे गणरायांना त्यांचे अवशेष गाडण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे जर काही हे तुम्ही जर प्रसार माध्यमांमध्ये दाखवलं होतं तर हे उचलण्याची भूमिका ही त्यांनी घ्यायला पाहिजे होती लगेच. पण अशा पद्धतीने इथं रिंग रोडचं काम चालू आहे आणि हे रिंग रोडचं काम चालू असताना लगेचच या ठिकाणी जेसीबी वगैरे आले आणि ही यंत्रणा हल्ली पुढील तासाभरात हे सर्व गणराया या ठिकाणी मातीच्या खाली ढिगाऱ्याखाली गाडले गेलेले आहेत. वाईट वाटतं, बोलताना देखील योग्यता वाटत नाहीये. हे असे अवशेष आहे, लोकांच्या भावना अतिशय तीव्र प्रमाणामध्ये या ठिकाणी दुखावलेल्या आहेत. एक 10 मिनिटं झाले आम्ही खाली येऊन थांबलो होतो. आम्ही रुपेशजींना फोन करण्याचा प्रयत्न करत होतो, पण या ठिकाणी रेंज नाहीये. पण आम्हाला वरती येताना काही कळलं गेलं की इथं काहीच नाहीये. तरी देखील आम्ही या ठिकाणी हल्लो नाही. रुपेशजी असतील, सोमनाथ भाऊ असतील किंवा मंगेशजी असतील, राहील असेल, आम्ही या ठिकाणी वारंवार शोधण्याचा प्रयत्न करतो. पण रुपेशजींचा फोन आला आणि खरंच ही दुर्दैवी घटना यापुढं सर्व समाज माध्यमांनी या ठिकाणी याची दखल घ्यावी की अशा गणराया ज्या ठिकाणी त्यांची विटंबना केली जाते त्या प्रशासनाला बुद्धी द्यावं.
खरं तर नगरपंचायतची यापेक्षा भयानक विकृती मानावं लागेल. या ठिकाणी काही गणेश मूर्त्या या कचऱ्यामध्ये असताना हे सर्व निदर्शनास आणल्यानंतर नगरपंचायतच्या ठेकेदाराने किंवा नगरपंचायतच्या आदेशानुसार या ठिकाणी या सर्व गणेश मूर्तींची जेसीबीच्या सहाय्याने मोडतोड करून त्याची विटंबना करून या जमिनीमध्ये पुरण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. खरं तर एखादा गुन्हा उघडकीस येत असताना त्या गुन्ह्याचे या ठिकाणी पुरावे हे नष्ट करण्याचं काम खऱ्या अर्थाने या वडगाव नगरपंचायतने केलेलं आहे. आणि या ठिकाणी या संबंधित ठेकेदार असेल किंवा ज्या ठेकेदाराला या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून ठेका देण्यात आला या सर्व संबंधित अधिकाऱ्यांवरती, त्या सर्व लोकांवरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे अशी या ठिकाणी मी आमच्या सर्व वडगावकर ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो. वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे PI असतील, त्यानंतर संबंधित सर्व अधिकारी असेल, त्यांनी या सर्व प्रकरणाचा छडा लावून संबंधित सर्व जे काय या ठिकाणी पाहू शकता गणेश मूर्त्या या ठिकाणी जमिनीमध्ये पुरण्यात आलेल्या आहेत, पाहू शकता. ही सर्व चोरीचा प्रकार हा सर्व त्यांचा सर्व डाव हा त्यांनी या ठिकाणी पुरवण्याचा प्रयत्न केला, पण आता या ठिकाणी सर्व हा निदर्शनास येतोय. खरं तर चांगल्या भावनेने वडगाव नगरपंचायतच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आमच्या वडगावकर नागरिकांनी या सर्व मूर्त्या या सुपूर्द केल्या होत्या. मात्र या सुपूर्द करण्यात आलेल्या मूर्त्यांची या ठिकाणी अशा पद्धतीची विटंबना होईल हे वडगावकर नागरिकाला स्वप्नातही वाटलं नव्हतं. अशा पद्धतीचा कारभार हा वडगाव नगरपंचायतचे मुख्य अधिकारी असतील, त्याचप्रमाणे त्यांच्या बाजूचे सर्व अधिकारी असेल या ठिकाणी करताना दिसत आहेत. या संबंधितला लवकरात लवकर तपास लावून या सर्व प्रकरणाची चौकशी करून या सर्व अधिकाऱ्यांवरती, या सर्व ठेकेदारांवरती गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल व्हावा अशी या ठिकाणी वडगावकर ग्रामस्थांच्या वतीने मी विनंती करतो. धन्यवाद.